रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, आमच्या कानाचं व्हॅक्सिनेशनचा हँगओव्हर अजून पण उतरलेला नव्हता. म्हणजे त्याचा पाय अजिबात मुवमेंट करत नव्हता, खूप जास्त दुखत होता. रात्री पण तो खूप कुणकुण करत होता. त्यामुळे मी सकाळी त्रिशूचं लवकर आवरून दिलं स्कूलचं, कान्हा उठण्याच्या आधी, आणि त्यानंतर पूर्ण वेळ कान्हाला दिला. कान्हाला बाहेर घेऊन फिरत होती तेव्हा सोनचाफावर लक्ष गेलं, तर खूप छान फुलं आलेले होते. त्यामुळे मी तोडले आणि हॉलमध्ये ठेवले. हॉलमध्ये ठेवल्यावर पूर्ण हॉलमध्ये खूप छान वास येतो. मग पावसाळ्यात झाडांवर कीटके आळी होणे म्हणून कीटकनाशके मारायचं काम चालू होतं.
ते फेक कचऱ्यात, टाक टाक कचऱ्यात.
तो केस काय करतो पाहिलं का?
हम्म.
तो काय करतोय पाहिलं का? त्याचं ऑब्झर्वेशन पाय.
मीच पुसली ना जागा. दे, दिलं पाहिजे.
पुसून दिलं बरं का तिथे.
जाय झोळी, जा झोळीत. नवी नवी झोली कशी बघ. ओ बापरे, ओ बापरे, असं उलट उलट. माझी चुनली. हम्म, नाही ना, आहे ना वरती. अरे बापरे, का ना कोणाची नवी नवी झोली भारी का? आवडली तुला? आवडली का नो? अं? हा.
कान्हाला झोपी लावलं आणि खाली जेवायला आलो. आज मम्मींनी बनवलंय मेथीची भाजी, मुगडाळची खिचडी, भाकरी, पोळी आणि रात्रीचे शेंगोळे उरलेले ते मला खूप आवडतात म्हणून ते पण आम्ही वाढून घेतले.
खराब होऊन जाईल. देशील बो फेकून. तुला सांगते ना, असं बोल, असं बोल. हॅलो. नाही बो, हातात नाही देणार मी, टाकशील तोडून. नाही. हॅलो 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 कर. Hello. No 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 no. तुटून जाईल ना तो. नको ना बो, खराब होऊन जाईल ना आपला. आपण लपून देऊ पाय. आबडा का धाबडा गिली गिली छू. आता गिली गिली छू बरं का माई. आबडा का धाबडा गिली गिली छू. गेला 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 गायब गेला काऊ माऊ काऊ माऊ ना ना. राग आला, राग आला.
बोल बाय ग, सॉरी सॉरी कालू सॉरी.
तर गाईज, विषय असा झाला होता, मला व्हॉइस ओव्हर करायचा होता मिनी व्लॉगचा आणि आमच्या कानाचं चालू होतं तो माईक माझ्याच हातात दे, आणि मला माहीत होतं माईक कानाच्या हातात गेला की तो एक आपटेल आणि ते एवढ्या एवढ्या माईकचा कितीतरी जीव आहे, म्हटलं जाईल तुटून. तर मी त्याला काही तो माईक दिला नाही. तर आमच्या भाऊला राग आला होता, असा मस्त हाताची घडी घालून रागात बसलेला होता माईक दिला नाही म्हणून.
काय नाही आणलं तुम्ही? काहीच नाही आणलं? काहीच आणलं नाही का? बाबांना तुला काही नाही आणलं का ना?
A few moments later.
बघ ना तू उठ ना. ती बघ आली बघ, ती बघ आली बघ. त्रिशाचे वर्गातले मुलं म्हणत असे यांच्या घरचे दरवाजे खोलत नाही त्रिशा. आवाज दे तिला, बोल तिला.
चल पाय कसं पळून आलं ते.
हे पाना कसं पळत लय.
चल बाय, चला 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 बाय करतो. बाय कर, बाय कर कानू.
मग हाय हो, छोटी पॅन्ट आहे.
कान्हा खूप जास्त आगाऊपणा करत होता. मग कान्हाला मी परत झोपी लावून दिलं दुपारचं. त्रिशूला पण झोपी लावलं मम्मींनी आणि मग मी इस्त्रीचे कपडे रचायला घेतले कपाटात, कारण दोन तीन दिवस होऊन जातात बॅग आणून तरी पण ते लावूनच होत नाही. शेवटी कान्हा एक एक कपडे काढायला लागतो, मग ध्यानात येतं की अरे अरे हे कपडे लावायचेच राहिले. मग आता मी फायनली घेतले ते कपडे कपाटात ठेवायला. मी मध्यंतरी कपडे घरीच इस्त्री करेल अशी हौस केली होती आणि इस्त्री पण आणली आणि दोन चार दिवस केली ती हौस, पण यांचे इतके कपडे बघून आहे ना माझा मनकाच मोडला. मग मी माझी हौस बाजूलाच ठेवली, म्हटलं नका तुमचं जसं चालू आहे तसंच चालू द्या, बाहेर देता इस्त्रीला तेच द्या, माझ्यातून काही होणार नाही आणि एवढी कडक इस्त्री मला बाप जन्मात जमणार नाही. मग शेवटी आता परत त्यांचे जसे पहिले बाहेरच जायचे, आता पण बाहेरच जात आहे मग इस्त्रीला कपडे. सायंकाळचा स्वयंपाक माझ्याकडे असतो. मी आज बनवले मसुराचं वरण भात पोळी आणि मला खायचा होता शिरा, त्यामुळे मी गुळाचा शिरा पण बनवायला घेतला.
आज पप्पांना माझ्या हाताचा शिरा खूप आवडला. चला गाईज, या जेवायला.
नो कानू.
क्रिशूला खूप जास्त सर्दी, त्यामुळे झोपण्याआधी तिला वाफ दिली आता. चला गाईज, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.